नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तर तो आहे आपला नाही का पितृपक्षामध्ये आपण कोणती सेवा करायची. मागच्या वेळेलाही आपण बघितलं आहे. तर आपण घरामध्ये पितृदोष कसा ओळखायचा, जबर पितृदोष कसा ओळखायचा, कशामुळे नाही का हा पितृदोष लागतो, तर याची कारणे काय मागं आहेत. तर आपले पूर्वज जे आहेत, जे आपले आजोबा पणजोबा पूर्वीचे ते सगळे, तर ह्यांच्या आत्म्याला कधीतरी नाही का त्यांच्या इच्छा आकांक्षा राहून गेलेल्या असतात. तर त्यांचा आत्मा नाही का म्हणजे शांत नाही झालेला असतो आणि त्यांचं नाही का नंतर त्यांचा मृत्यू झालेला असतोय. तर ह्या गोष्टी नाही का म्हणजे ते यमलोकातही नाही पोचत आणि ते भूलोकामध्ये पण नाही राहत. तर ते मधीच राहिल्यामुळे नाही का मध्ये राहिल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती नाही भेटत आणि शांती न भेटल्यामुळे त्यांचा पुढचा मार्ग नाही का गतिमार्ग हा रोखला जातो. तर यांचा आपल्या नाही का आपल्या ज्या पूर्वजांचा आहे तर आपण त्यांच्या नाही का आत्म्याला गती प्राप्त होण्यासाठी किंवा त्यांच्या आत्मा पुढचा मार्ग मोकळा होण्यासाठी तर आपण ह्या सगळ्या आपण सेवा करायच्या आहे. तर कोणत्या कोणत्या सेवेमधून नाही का आपलं त्यांच्या आत्म्याला नाही का आत्म्याला शांती मिळेल किंवा त्यांचा गतिमार्ग मोकळा होईल. तर आपण ह्या 15 दिवसामध्ये जेवढ्या होईल एवढ्या आपण आपल्या नाही का पितृपक्षामध्ये जेवढ्या होईल एवढ्या आपण सेवा करायच्या आहे. तर कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, नामजप तर करायचंच आहे. तर घरामध्ये आपण ते श्राद्ध वगैरे आपण घरामध्ये करतो, तर घरामध्ये त्या गोष्टी केल्यानंतर आपल्या नाही का पूर्वजांना आत्म्याला शांती मिळणार आहे. तर घरामध्ये श्राद्ध करणे म्हणा, ब्राह्मण जेवण जेवू घालणे, नंतर आपण त्या त्या पूर्ण 15 दिवसामध्ये कावळ्यांना, पक्ष्यांना नाही का आपल्या घरामध्ये किंवा गाई असेल असं सगळं नाही का पक्ष्यांना प्राण्यांना सगळ्यांना असं खाऊ घालायचं. आपण गाईला घास द्यायचा, नंतर आपल्या छतवरती भात वगैरे ठेवायचा, तर पक्षी ते खाऊन जातात. मेन म्हणजे आपल्याला कसं म्हणतात की कावळ्याच्या रूपामध्ये येऊन आपले पूर्वज कावळ्याच्या रूपामध्ये येऊन ते भात वगैरे खातात आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. जसे आपल्याला देव आशीर्वाद देतात तसं आपण देवाची सेवा करतो. तर देवाची सेवा केल्यामुळे आपल्याला नाही का आशीर्वाद प्राप्त होतो व देवाच्या कृपेने आपल्याकडं नाही का सगळ्या सुखसुविधा, आपल्याला धन दौलत संपत्ती सगळे येते. तसंच पित्राच्याही आशीर्वादाने आपल्याकडं नाही का भरपूर आपल्याला त्यांनी आशीर्वाद दिला तर आपल्या घरामध्ये भरपूर भरभराटी लक्ष्मी सगळं प्राप्त होतं. आणि नाही का त्यांचा जर तळतळाट लागला तर आपल्याकडं नाही का असं पूर्ण आपले घरामध्ये नाही का परिस्थिती खूप अशी वाईट होते. तर आपल्याला देवाचे आशीर्वाद घेतो तसेच आपल्याला आपल्या पूर्वजांचे नंतर पितरांचेही आशीर्वाद घ्यायचे आहेत. तर ते आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण स्वामींच्या स्वामी चरित्र नाही का आपल्या नित्य सेवेचं पुस्तक, तर त्याच्यामध्ये आपल्याला नाही का विशेष सेवा दिल्या आहेत, पितरांच्या सेवा नाही का आपण ह्या 15 दिवसामध्ये तर करतो आणि रोज केले तर सर्वोत्तमच आहे. तर रोजही करू शकता तुम्ही सेवा. नंतर आपण दक्षिण दिशेला तोंड करून ती पूजा वगैरे वाचताना आपण दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. आणि म्हणजे असं म्हटलं आहे की दक्षिण दिशेला तोंड करून बसल्यानंतर जे आपण ज्या पूजा करतो नंतर आपण जे वाचतो ते नाही का आपल्या पूर्वजांपर्यंत म्हणजे पित्रापर्यंत ते पोचलं जातं. तर त्या दिशेला तर घरामध्ये आपण काय करायचं आहे, तर ह्या 15 दिवसामध्ये हे आपण घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावणार आहोत. तर दक्षिण दिशा म्हणजे घरामध्ये कोणतीही आपल्या घरामध्ये कुठल्याही साईडला आपल्या जी दक्षिण दिशा येते ना तिथं आपण दिवा लावायचा आहे. मग ती गॅलरी असो, बेडरूम असो, तुमचं नाही का कोणत्या दिशेला दक्षिण दिशेला काय येते, बेडरूम किचन काही येत असेल तर तिथं आपण हा तिळाचा दिवा लावायचा आहे. तर कारण का माहिती आहे का, आपण कोणतीही नाही का पितरांची जी पूजा करतो तर आपण त्यामध्ये काळे तीळ टाकतो. कोणतेही नाही का म्हणजे जे आपण जे घास देतो किंवा नाही का आपण वरती कवळ्यांना छतावर ठेवतो त्याच्यामध्ये आपण काळे तीळ टाकतो. तर ह्या दिव्यामध्ये आपण तेलामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. नंतर ते दिवा ठेवायचा, नंतर त्याच्यामध्ये तिळाचेच तेल टाकायचे आहे. आपण घरामधले जे तेल असतं तिळाचंच तेल तुम्ही शक्यतो नाही का वापरा. आणि मग ते दिवा तिथं ठेवायचा त्या कोपऱ्यामध्ये नाही का. नंतर ते हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा थोडं व्हायच्या आणि नमस्कार करायचा आणि म्हणायचं की आमचं जर काही चुकलं असेल किंवा आमच्याकडून काही चूक होत असेल तर आम्हाला माफ करा आणि आम्ही तुमचे नाही का आम्हाला तुमचे आशीर्वाद द्या आणि नमस्कार करून आपण तो दिवा ठेवायचा आहे. तर तो दिवा लावल्यामुळे काय होणार आहे, तर आपण ह्या 15 दिवसामध्ये तिकडे दक्षिण दिशेला दिवा लावला तर आपल्या पूर्वजांना नाही का त्यांच्या आत्म्याला शांती लाभणार आहे आणि त्यांना शांती लाभली तर ते आपल्याला चांगले आशीर्वाद देणार आहेत. तर आपण चांगले आशीर्वाद मिळवण्यासाठी हे आपण सगळं करायचं आहे. तर हे करत करत आपण नामजपही करायचं आहे. तर कुठलं नामजप करायचं आहे, तर या पितृपक्षामध्ये श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करायचा आहे. जेवढा होईल एवढा आपण नाही का या नामाचा जप केला पाहिजे. तर आपण याच्यामध्ये जप करत करत एक म्हटलं जातं नाही का, आपण आपल्या ह्या समाजामध्ये तर हे 3 ऋणच असतात, एक ऋषी ऋण, एक देव ऋण आणि एक पितृ ऋण, हे 3 ऋण असतात. तर हे 3 ऋण आपण ह्या 15 दिवसामध्ये आपण पितृ ऋण फेडण्यासाठी आपल्याला मदत होते. तर कशाच्याद्वारे, तर आपण पितरांचे ऋण फेडू शकतो. तर आपण नाही का आपण कोणाला तरी एकाला जेवू घालायचं, एक पाहुणा म्हणून नाही का आपण आपले पूर्वज म्हणून एक पाहुणा म्हणून आपले पाहुण्यातले कोणीही असेल तर त्यांना घरी बोलवून तुम्ही जेवू घाला. नंतर त्यांना नाही का म्हणजे कपडे घ्या, तुमच्या जसे जसे परिस्थितीनं सगळं नाही का तुमच्या म्हणजे एक त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी तुम्ही काही करू शकता. तर त्यांना खाऊ पिऊ घाला, नंतर ना त्यांना काय कपडे वगैरे द्या, त्यांच्या म्हणजे ज्या आपल्या पूर्वजांना काय आवडत होतं, कोणाच्या घरामध्ये काय असतं तर त्या वस्तू त्यांना तुम्ही दान करा. तर हे सगळं केल्यामुळे काय होईल, तर आपले पूर्वज पित्र जे आहे ते नाही का म्हणजे त्यांचं आत्म्याला शांती लाभेल आणि ते नंतर आपल्याला चांगले आशीर्वाद देतील. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तेव्हा करायच्या आहेत ह्या 15 दिवसामध्ये. जेवढ्या तुम्ही सेवा ह्या 15 दिवसामध्ये कराल तेवढ्या तुमचे पूर्वज नाही का त्यांच्या आत्म्याला शांती मिळून ते त्यांच्या आत्म्याला शांती मिळून त्यांची गती नाही का गतिमार्ग मोकळा होतो व त्यांना लवकर ते यमलोकामध्ये जाण्यास मदत होते. तर आपण त्या गोष्टींसाठी आपण मदत करायची आहे. तर आपण जेवढ्या होईल एवढ्या आपण सेवा केल्या पाहिजे. तर काय काय केलं पाहिजे, तर कोण कोण म्हणजे ते पितृपक्षाचं ते घास देव पाण्यामध्ये नेऊन सोडतं, तर पाण्यामध्ये तिथं आंघोळ करून पूजा वगैरे विधी वगैरे तिथं करून, तिथं नाही जमलंच तर शक्यतो घरामध्येच करा तुम्ही हे सगळ्या गोष्टी. घरामध्ये जे घरामध्येच आपल्याला म्हणजे आपल्या पूर्वजांचा आत्मा घरामध्येच असतो, तर आपण जेवढे सेवा घरामध्ये कराल तेवढं तुम्हाला जास्त पुण्य मिळणार आहे व त्यांचे आशीर्वाद मिळणार आहेत. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा करायच्या आहेत.
वर्षभर जे आपण सेवा नाही जमले आपल्याला, वर्षभरही तुम्ही तिळाचा दिवा दरवाजामध्ये दक्षिणेकडे तोंड करून लावू शकता. जर शनिवारी तुम्ही हा दिवा तिळाचा तेलाचा दिवा दर आपल्या मेन उंबरठा असतो त्याच्यामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून त्यामध्ये थोडे तीळ टाकून, काळे तीळच टाकून आपण हा दिवा लावायचा आहे. तर हा फक्त आपल्या पितरांसाठी म्हणजे पितरांसाठी ही सेवा आहे स्पेशली, तर ती आपण सेवा केली पाहिजे. तर आपण घरामध्येही लावतो दक्षिण दिशेला, तर तुम्ही ती सेवा मेन उंबरठा आहे तिथंही तुम्ही ह्या 15 दिवसामध्येही लावा. आणि जर शनिवारी किंवा तुम्ही नाही का तुम्हाला जमल असं नाही शनिवारी आठवण आली तर तुम्ही आधीमध्येही लावू शकता. आणि हे करत करत आपण नाही का आपल्या जे झाडं आहेत म्हणजे कशाचं वडाचं झाड, नंतर पिंपळाचं झाड, त्याचीही सेवा करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडालाही नाही का भगवान विष्णूंचा वास आहे, तर तिथंही जाऊन आपण शनिवारी दिवा लावायचा आहे, नंतर पूजाविधी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण सगळी पूजा करणार आहोत.